सच्चा आहे घातली.
हा कपना काय झालं?
ती मिरी नाही वय?
मेरी
हा, ती गेली पळून.
पळून गेली आणि कुणावर?
कोणा बरं गेली ती माहित नाही बरं का, पण पळून गेली एवढं खरं आहे.
या पोरी बी ना काय बघत नाहीत, दिसला कोण की जातात पळून. अरे गप की बाबा.
काय झालंय?
त्याचं काय आहे?
नाही,
ते बघ किशोर, मागच्या वेळी विटा कच्च्या होत्या, आता ह्या वेळी असं नाही घडलं पाहिजे.
हां.
काय
नाही नाही, त्यावेळेसची टीम चांगली आहे. मागच्या वेळेस जरा माणसं काम चुकायची.
व्यवस्थित पाहिजे, मार्केटमध्ये नाव राहिलं पाहिजे. काय आणि त्या माती आपल्याला लागणार आहे.
नाही.
ते कोण तो रांग्या का काय तो नडतोय वाटतं का मातीला.
हां हां. त्याची काय ताकद आहे पुढे जायची रांग्याची?
शाबास शाबास शाबास. मग काय मला नित्रास काळजीच नाही, मग
तिथं त्याला माती उचलू देत नाही ती.
माती पाहिजे आपल्याला.
माती आपणच.
आणि त्या गावच्या पलीकडच्या भट्टीचं काय झालं, तिचं आहे का मला व्यवस्थित लक्ष आहे ना तुझं?
हो, चालू आहे की भट्टी चालू आहे. चला, लक्ष आहे.
लक्ष दे.
हो.
आणि ते आता नवीन चालू करायचे ते आपल्याला.
ती जागा बघून आलोय तिथं, आता माती टाकायला सुरुवात करतो आणि लगेच काम चालू करतो.
बरं बरं चालतंय, कर मग. हा मग मी निघू का?
हो. हो, चालते.
हा थांबतो ना तू?
चालते मग. हो, मी इथलं लक्ष देतो सगळं, तुम्ही जावा.
चल ठीक आहे. हां
चालेल.
का रे, तुला काय गाडी दिसत नाही का पुढची?
तुझी चुकी आहे. तुला एवढी मोठी गाडी दिसत नाहीये का?
तुला कळत नाही का मोठी गाडी आहे म्हणून ऐकतो काय तू? हा,
चावी कशाला काढतोय?
चावी कशाला काढतोय? तुला दिसत नाही का गाडी दुसरी?
अरे तुला ही मोठी गाडी दिसत नाही का?
हा, समोर आली कळत नाही का तुला? थांब तुला बघतो तुला. हॅलो, कुठं आहे रे? हा, लवकर ये इथं.
चावी दे.
चावी देत नाही, थांब. अरे इथं कट मारला एक जणांनी.
तुला काय वाटलं माझ्याकडे काय पोर नाहीत काय?
हॅलो, हा बबड्या, चौकात आहे जरा, मॅटर झाला, ये लवकर.
काय रे बेटा, काय आलं?
त्याला काय समोरची बारकी गाडी दिसत नाही का? जवळ तवा मोठीच गाडी ती आडवी.
काय झालं तुला? कट मारला त्याने?
कट मारला त्याने.
कळतं का तुला?
हा?
हा ए त्याला का कट मारला तो?
हे बघ हे, तुझा आणि माझा वाद नाही काय. त्याला दिसतं का फोनवर बोलत चाललाय गाडीवर?
हा, फोनवर. तुला दिसत नाही का बारकी गाडी?
फोनवर त्याचे नको तू काढ, तू
हे बघ, तू नको जास्त बोलू काय, तुझा आणि माझा काही संबंध नाही.
हात लावू नका अंगाला. तर मी त्याला कटकट मारला.
त्याला विचार बरं कोणाची चूक आहे.
हा, काय जेव्हा तवा बारक्याच गाडीने चुका, मोठ्या गाडीने चुका धरत नाहीत का?
तुला गाडी दिसली नाही का एवढी मोठी?
तुला दिसते नाही का बारकी गाडी?
हॅलो हॅलो, भडबडव्या बबड्या, अरे इथं भांडणं झाले, सच्याला मारायला लागलेत, अरे लवकर या.
चुका धरत नाहीत का?
तुला गाडी दिसली नाही का एवढी मोठी?
तुला दिसते नाही का बारकी गाडी?
तुला एकदा सांगतोय, सारखं सारखं
ओ भैया
दादा दादा राहू दे, हा काय गावातल्या गावात भांडणं करताय, राहू दे.
त्याला कळत नाही का?
ए गप रे बाबा,
यार माझी नाही काय चूक आबे.
फोर चार चाकी असली पाहिजे काय कट मारतो का कुणाला पण तू?
ओ भाऊ
सारखी सारखी झाली.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे दादा, जाऊ दे, नका, जाऊ
हो
त्याला कळत नाही का?
दे
हो भाऊ भाऊ भाऊ
राहू दे दादा.
तर रे त्याला.
भाऊ भाऊ
ए गप की,
बाबा आबे, माझी नाही काय चूक.
अरे फोर व्हीलर चालवायला लागला म्हणजे काय नाटक करायला लागलं तू?
जाऊ दे दादा, जाऊ दे जाऊ दे
ओ भाऊ भाऊ जाऊ द्या दादा.
ए सुम्या, चावी घे त्याकडे.
त्यावेळी म्हणजे
देऊ नको रे चावी तू.
जाऊ दे हो दादा.
हा.
तर रे ते नाटक लय झाले सर बघ.
ऐका की
ए जा, तुला एकदा सांगतोय आता.
ओ दादा
ए तू गप की, अरे सच्या गपच
तुला पण एकदा सांगतोय,
दादा दादा, अहो तुमच्यासारख्या प्रतिष्ठित व्यक्तीनं असं केलं कसं होईल दादा?
जरा, तू गप रे.
त्याला कळत नाही का कट मारायचं?
दादा झाली चूक, घ्या समजून दादा.
चावी चावी देता का दादा?
दादा एवढे बरं माफ करा बस. अहो तुमच्यासारख्या प्रतिष्ठित व्यक्तीनं असं केल्यावर कसं होईल?
जाऊ दे, गावातल्या गावात कुठं भांडणं कर.
त्याच्यावर त्याला
मी म्हणतो म्हणून जाऊ द्या, सॉरी, त्याच्यावर तुम्ही माफी माग.
सॉरी.
आता काय कान पकडू?
जा जा बायको, खऱ्याची दुनिया नाही, खऱ्याची दुनिया.
सच्या काय करतो रे?
काय नाही रे, अरे गाडी लय गरम व्हायला लागली, ती ऑइल चेक करतोय जरा.
तुझी गाडी पण गरम होते, आपल्या भाऊचं वातावरण पण लय गरम होतंय.
हा का रे, काय झालं?
सच्या ते भाऊ आहे ना भाऊ, आता लय ओव्हर करतोय बघ. काम नसताना तुला अडवतोय आणि सारखा त्रास देतोय.
बाबडे, अरे भांडणं करणं म्हणजे लय जड नाही, पण भावा आपण फक्त आपलं प्रामाणिकपणे काम करत राहायचं.
सच्या परत तुला त्या भाऊने अडवलं ना, आपण त्याला काय सुट्टी देत नसतो बघ.
हो बाबडे,
त्या भाऊला ना भाऊला पैशाचा माझा आहे बघले.
असणारच.
अरे पण एवढा,
हा मग समजा उद्या तुझ्याकडे पैसा आला, तू नाही करणार का माझ?
अरे तुला वाटतंय का असं? अरे धिंगाणा करेल धिंगाणा.
असंच आहे भावा, आज त्याच्याकडे पैसा आहे म्हणून तो माच करतोय, उद्या तुझ्याकडे आला का तू करणार. आणि एक लक्षात ठेव बाबड्या, नाव आहे ना पैशाने नसतं होत, ते कमवावं लागतं आणि त्यासाठी ना आपलं कर्तृत्व मोठं लागतं. त्यामुळे फक्त आपण प्रामाणिकपणे काम करत राहायचं आणि बाकी वरचा पाठीराखा आहेच की आपल्या मागं.
खरंय सच्या, तो यासारखा प्रामाणिक पोरगा आजपर्यंत बघितला नाही. अरे तो आमचा मित्र आहे, याचा आम्हाला लय गर्व आहे बघ. सच्या शेवटपर्यंत असाच राहा.
अरे असं नाही रे, काल जर तुम्ही नसता ना तर ती भांडणं लय वाढली असती.
मग आम्ही नाही तर कोण येणार तुझ्यासाठी?
मग तसंच आहे चॉकलेट, माझ्यासाठी पण तुम्ही लय महत्वाचं आहे.
बरं गाडीचं काय झालं आपल्या?
गाडी
सच्या गाडीनं आठवलं, भाऊला तुझं बघवत नाही.
बघवत नाही असं काय माझ्याकडे न बघवायला.
अरे खरंच बघवा ना.
हा
गाडी के साथ सवारी फ्री.
हे चॉकलेट, तुझ्या काय डोक्यात फरक झाला काय? तसं काय नाही बाबडे, तुला मी तसलं वाटतं का?
मग कसलाय?
तुझ्या.
काय सचिन शेठ, काय तब्येत बिब्येत काय म्हणते?
हे पेट्या हो इकडे. सच्या तुला सांगू का, हे पेट्या का नाही पेट्या आजपर्यंत मला कळलं नाही गावचा आहे का भाऊचा आहे.
काय म्हटला?
म्हणजे भाऊचा आहे का आमचा आहे ते समजा ना.
तसं बोल ना.
जाऊ दे.
सच्या तू ती गाडी घेणार होता.
हे बाबड्या, येडा झाला काय? गाडी नाही, गाड्या म्हण गाड्या. तुला सांगतो चॉकलेट आणि बाबड्या, आपल्याला ना अशा 7-8 गाड्या घ्यायच्यात, 11 जीर्ण आणि दारा पुढे लावायच्यात आपल्या. तर बघ
अय, इकडे इकडे दिसत का? ओके तो.
हो,
हा.
अशा गाड्या लावू मस्तपैकी आणि एक भारत ब्रिज मस्त नदीला धुईला न्यायच्या दसऱ्या दिवशी. काय सगळ्यांनी चकाचक करून आणायच्या, अजिबात जवळ कोणाला उभा राहू द्यायचं नाही. मस्त घरापुढं अशा उभ्या करायच्या, सजवायच्या, हारबीर घालायच्या आणि मोठं ट्रान्सपोर्ट चालू करून त्याला नाव देऊ त्रिमूर्ती ट्रान्सपोर्ट.
त्रिमूर्ती म्हणजे?
1 2 3 त्रिमूर्ती. हा आपण ना त्याला ती करू. हा कसं वाटतंय?
चालतंय चालतंय चालतंय.
तू ना गाड्या पुसायच्या.
काय राव सचिन शेठ, तुम्ही तर आमची आबरूच खाल्ली.
ते असं पण पुसतोच की भाऊच्या गाड्या.
काय
काय झालं तर सध्या सकाळी ते?
नव्हतं काय झालं तर तुमचा माझा विश्वास नाही का?
अरे हाय म्हणून तर विचारतोय बाळा.
नव्हती माझी काही चूक त्या भांडणात.
मग
आईला काय झालंय? बोला नाही.
काय बोलू र, माझं कोण ऐकतंय तवा? चाललंय तुमच्या बाप लेकाचं काय चालायचं ते.
अगं काय झालं आई?
मी सांगून दमली की ड्रायव्हर की नको म्हणून, पण नाही.
ड्रायव्हर की नको तर दुसरं काय करू?
दुसरी कामं नाही ती वय. अरे कराय गेल्यावर भरपूर काम असते ती, का ड्रायव्हर कीच आहे तेवढी.
अगं शिक्षण अर्ध्यातनं सोडलं, कोण देईल मला नोकरी?
अरे भरपूर काम आहे ती कराय गेल्यावर.
मग त्या कामापेक्षा ड्रायव्हर की काय वाईट आहे?
अरे ती ड्रायव्हर की ड्रायव्हर की म्हणून ना माझं तर डोकं दुखायला लागलंय बघ. सकाळी बघितलं ना काय झालं ती?
त्यात माझी काही चूक नव्हती.
तुझी नव्हती तर कुणाची होती चूक? अरे गाव सगळं बोंबालतंय की तुझ्या नावानं.
गावाचं काय, गावातल्यांना फक्त कळलंच पाहिजे कुठेतरी काहीतरी झालंय, माहीत की बोबाटा करायला.
बापाने बी तीच केलं, आता तू बी तीच कर. घे सगळ्यांची नावं ठेवून. अरे पण मी म्हणती ती नकोच करायला ना.
बर ठीक आहे, तू म्हणते ना आजपासून ड्रायव्हर की सोडली.
झालं का तुझ्या मनाजोगा?
बघा माझं पोरग किती शहाणं आहे हो. हा अरे हीच तो अगोदर केलं असतं तर बरं झालं असतं का नाही सांग बरं? ही आताची घटना घडली असती का?
हा
हा
हा, हे आधी मागच ऐकायला पाहिजे होतं, पण आता आपल्याला आपली गाडी घ्यायची.
हा.
आणि मग स्वतः मालक म्हणून मी राहणार.
म्हणजे आता काय बोलला आणि लगेच काय बोलतोय? अरे काय तुझं डोकं बिकं फिरलंय का काय? गाडी घेणं म्हणजे काय सुखाचं आहे का? त्याचा हप्ता भरावा लागत्यात, कोण भरणार ती?
हप्ता पेडा मी आहे की खंबीर.
तू खंबीर आहे वय?
मी आहे की खंबीर. ए तू घे गाडी.
तुम्ही तर गपच बसावं, त्याला लगेच झाडावर चढवताय.
अग माझा पाय मुरगळ्यापासून 24 तास मला दापतच घ्यायला लागलीस तू. तू घे रे बिंदास गाडी, या मुहूर्तावर गाडीच घेऊ आपण.
हा हा,
तू लाग मार्गाला.
एकच पाय पण लय वळावळा करतोय तुमचा.
ए तू घे रे बिंदास गाडी, मी आहे तुझ्या माग खंबीर पैसे फेडायला. चल नको तिचं काय ऐकू. अगं माझ्या हयातीत मला कावा गाडी घेणं झालं नाही. ही घ्यायला लागलाय बाजार तर घेऊ दे त्याला. तू घे रे गाडी, हाय मी तुझ्या माग. हप्ता भरा पुढं माग आहेच मी.
तुम्ही फक्त अशीच साथ द्या, मग एक काय 10 गाड्या उभा करेन.
बघ
या मसनीवर माझं कंबारट मोडून जाईल. तुम्ही नाही हप्ता भरलं तर मला भरावं लागतेल.
आज तुझं मशीन पुराण बंद कर बाय.
अव या मशीन पुराणावर तर मी भरपूर काय केलंय माहित आहे ना?
ए ह्या मुहूर्ताला गाडीच घेऊ आपण, तू लाग मार्गाला.
होय.
करा काय करायचंय ती तुम्हाला. जाते मी निघून.
ए जया, ते चिकन आणलंय बघ, शिजू घाल तेवढं. तू घे गाडी बिंदास, तुला मी आहे खंबीर.
हा मग काय.
कोण आहे ग हा?
पुरी फसवू नको कोणाला, फसवायचं नाही. इज्जत लाख मोलाची असते. आई बापाची इज्जत जपायची, फसवायचं नाही कोणाला, फसायचं नाही, नाहीतर भ्रुं, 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 भ्रुं.
काय झालं ह्याला असं? तुला सांगते नंतर.
बायको भ्रुं, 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 बायको भ्रुं, भ्रुं, भ्रुं.